आमगाव येथील शाहू महाराज नगर येथील संजय ढगे यांच्या घरी कोणी नसताना चोरांनी त्यांच्या घरात घरफोडी करत दोन लाख बहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला आहे.
संजय ढगे यांची पत्नी, मुली या पुणे या ठिकाणी गेल्या असून संजय ढगे हे त्यांच्या नोकरी निमित्ताने Gondia या ठिकाणी गेले असता अज्ञात आरोपीने याचा फायदा घेऊन बंद दरवाजाचे कुलूप तोडून घराच्या आत प्रवेश करून बेडरूम मधील लोखंडी लॉकर तोडून सोन्या चांदीचे दागिने असे एकूण दोन लाख बहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्यामुळे फिर्यादीच्या सांगण्यावरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक चव्हाण, पोलीस स्टेशन आमगाव हे करत असून भर दिवसा चोरी झाल्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या चोरांवर कोणाचाही वचक नसल्याचे दिसून येत आहे. पोलिसांनी घर सोडताना कोणत्याही प्रकारचे दागिने, रोख रक्कम वगैरे ठेवू नये, अनोळखी व्यक्तीबद्दल पोलीस स्टेशनला माहिती द्यावी असे आवाहन यावेळी केले आहे.
आमगाव पोलीस ठाणे हद्दीमध्ये शाहूनगरमध्ये तीन दिवसापूर्वी एक घरफोडी झालेली आहे. त्या अनुषंगाने सर्व जनतेस आवाहन करण्यात येत आहे, त्यांनी अनावश्यक किमती वस्तू किंवा दागिने किंवा रोख रक्कम अशी घरामध्ये ठेवू नका. घराबाहेर पडताना घरी एखादी व्यक्ती राहील याकडे लक्ष द्या. बँकेतील लॉकरमध्ये किमती वस्तू किंवा दागिने ठेवा. हळदी, विवाह, रिसेप्शन, गृहप्रवेश, वाढदिवस इत्यादी कार्यक्रम असतील तर घरी कोणी राहील याकडे लक्ष द्या. आपले गावात आलेल्या अनोळखी व्यावसायिक यांची माहिती पोलीस स्टेशनला द्या. गावात आलेल्या अनोळखी संशयितांकडे विचारपूस करा, त्यांची माहिती घेऊन ठेवा. त्यांच्याबाबत काही शंका आली तर पोलिसांना कळवा, त्यांना मारहाण करू नका. गावामध्ये ग्राम सुरक्षा दल कार्यान्वित करा. बाहेरगावी जाताना शेजाऱ्यांना आपल्या घराकडे लक्ष ठेवण्यास सांगा. घराबाहेर जर कोणी फिरत असेल तर त्यांना संशयास्पद वाटले तर पोलिसांना त्वरित कळवणे गरजेचे आहे. घरी किमान एक व्यक्ती राहील याची दक्षता सर्वांनी घ्यावी. घराचे दरवाजे, कडी कोयंडे, खिडक्या या झोपताना किंवा बाहेर जाताना व्यवस्थित लावल्या जातील याची खात्री करावी. अनोळखी अज्ञात व्यक्तींवर विश्वास ठेवू नका. काय असेल तर पोलीस स्टेशनला माहिती द्यावी आणि सर्वांनी खबरदारी घ्यावी.
प्रतिनिधी Radhakisan Chute, N T V news Marathi, Gondia.